सरपंच, दारात ट्रक कसला आला?
हा?
इलेक्शन इतके दिवस झाले ना, आज पैसे आले काय ट्रक भर?
नाही रे, इलेक्शनचे पैसे बिशे काय नाही. ते त्या ट्रक मध्ये ना मी नर्सरीतून झाडं मागितलेत, फळ झाडं.
बर.
आता ते काय करायचंय, आपण प्रत्येक वार्डात घरापुढे ना ते फळ झाडं लावायचे. त्यांनी दोन फायदे होते. एक तर ते झाडं मोठे होतील, त्याच्यामुळं ऑक्सिजन चांगला येईल, पाऊस पडेल, आपलं गाव सुजलाम सुफलाम होईल. आणि दुसरा फायदा असा का ते फळं लोकांना खायला मिळतील. बाजारातून ऑर्गॅनिक फळं मिळत नाहीत ना, कार्पेटवाले फळं मिळतात, तर आपल्या गावातले फळं आपल्या गावातल्या लोकांसाठी मिळतील. म्हणून मी सगळ्या गावाला फुकटमध्ये झाडं वाटणार आहे. मी नर्सरीतून मागवलेत सगळे. झालाय माझा थोडा खर्च, पण जाऊ दे होते. तू एक काम कर, आता प्रत्येक घरी जा आणि त्यांना किती फळ झाडं पाहिजेत, त्याच्यात आंबा चिक्कू भरपूर येतं, तू विचार आणि ते जेवढे सांगतील ना तेवढे त्यांना वाटून टाकू. ठीक आहे, जा लवकर जा.
बर. चेअरमनच्या वार्डात पण सांगायचं का?
आता चेअरमनचा वार्ड काय आपल्या ग्रामपंचायतच्या बाहेर आहे काय, तिथं बी वाटायचे.
बर.
हा जा तू जा.
नर्सरीतून आणले ना?
हा नर्सरीतून, नर्सरीतून.
मला वाटलं UKG तून आणले काय ना.
काय करावं या गंठनला.
चोरमन, तुमच्या वार्डात किती घर आहेत हो?
हा. का बरं?
ते ना सरपंचानी फळ झाडं आणलेत, ते तुमच्या वार्डातल्या लोकांना वाटायचे.
हा. सरपंचाचा काय संबंध?
काय म्हणजे तिने आणले ट्रक भर वाटायचे ज्याला जे.
अरे पण आमच्या वार्डात त्यांचा वाटायचा काय संबंध? त्यांच्या डोक्यात वेगळा कावा असेल. आता मतदान इलेक्शन जवळ आलेलं आहे, पैसे तर वाटता येणार ना, लोक नावं ठेवतील. म्हणजे त्याच किमतीचे झाडं वाटायचे आणि मतदान पळवायचं जमणार नाही. ते झाडं वाटीत येत, आपण फळाची झाडं वाटीत येत ना, आपण फुलाचे झाडं वाटू. तू माझ्या बाजूने आहे की नाही?
मी फक्त खाण्याच्या बाजूनी.
मग तुला खायला बी देतो, पण सरपंचाचं काम करायचं नाही आता.
हा. बर.
आपल्या वार्डातून काय करायचं, प्रत्येकाचा सर्वे कर, कोणाला किती फुलाचे झाडं पाहिजे. लोकांनी 5 मागितले, आपण 10 द्यायचे. सगळा वार्ड फुलांनी भरून टाकायचा. पहिलं सुजाताबाईच्या इथं जायचं, सुजाताबाईला जे फुलं आवडतील त्या फुलाचं पार त्यांच्या दारात, बगीच्यात, घरात, कुंडीत सगळीकडे लावून टाक, लगेच कामाला लाग.
ओके.
फळ झाडं येऊ देऊ नका आपल्या वार्डात. आपल्या वार्डात सगळे फुलाचे झाडं.
ठीक आहे.
हा, आणि तुला काय पैसे लागतील ना ते मी देतो, तू लगेच घेऊन जा पैसे. हा बघ आणि घे, आणि सगळे फुलं झाडं आण आणि सगळे आपल्या वार्डात लावून टाक.
हा. हा चालेल.
जिथं दिसन तिथं एक जागा खाली ठेवू नको.
चालेल.
आणि सगळ्यांना सांगायचे चेअरमनचे म्हणून, चेअरमननी लावले. जा, कस काय सरपंच निवडून येतोय बघ.
चालेल. हो सुजाता वहिनी, चेअरमन आहे ना तो आपल्या वार्डामध्ये ना फुलाची झाडं वाटणार आहे.
हम्म.
तुम्हाला 5 पाहिजे ते 10 देणार आहेत.
हा का?
हा, म्हणजे तुमच्या दारात कुंडी, कुंडीत झाड, तुमच्या बेडरूम मध्ये कुंडी, कुंडीत झाड, इथं मोकळी जागा, इथं फुलात झाड, सगळीकडे एकदम फुल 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 फुल, बगीचाच एकदम.
हा. म्हणजे बगीचाच. हा का?
तुम्हाला कोणते फुलं आवडते? तुम्हाला ते झाड आणून टाकतो.
हा का? मला गुलाब, मोगरा, झेंडू, चाफा.
अच्छा, गुलाब वगैरे, झेंडून चाफा.
हा.
चल येऊ का?
हा हा.
सगळे तुम्हाला 2-2 3-3 झाडं आणून देतो.
ठीक आहे, चालेल.
<sighs>
अय गंठन ऐक ना, अरे तुझे मला 20 झाडं दिली ती झेंडूचे, त्याला खत पण चेअरमन देणार आहेत का?
अरे चेअरमननी फक्त झाडे दिलेत, खत तुमचं तुम्ही टाका ना. आता काही चेअरमनची पॅन्ट फेडून घेता का?
ऐक ना, मग डेनिमची पॅन्ट आहे का?
मी नाही बघितली भाऊ.
मला चटापट्याच्या अंडर पॅन्ट बघ देत असतात.
हा इथे भिकार तू.
बरं ते जाऊ दे, तुम्हाला झाडं 5 झाडं कमी कोण दिले?
15 दिले ना तुला.
15 मग सगळ्यांना 20-20 दिले, मला का 15 दिले?
5 अजून आणून देतो. ते मागचा पाडका वाडा आहे का, त्याच्यातलं रोप आहे, तिथून उपटायचे आणि तुला आणून द्यायची.
हा, मग ते तू कोण कोण देईन आणून?
देतो ना आणून मी. आणि खत बीत काय मागू नका, झाडं दिले ते झाडं जागवा फक्त, पाणी बिनी घाला त्याला,
हा मग ते सांगा.
अरे मग सगळं
नक्की नक्की.
शेण खत टाकलं तरी जमन.
चालेल ना. हे काही म्हणा, यावेळी चेअरमन लय ताकद लावून आहे भाऊ.
पण मी म्हणतो चेअरमनला ना ह्या वर्षी तोडच नाही.
हा 100% निवडून येणार भाऊ यावेळी चेअरमन ना.
चेअरमनचा काय विषय आहे यंदा.
हा
सुजाता वहिनी आहेत काय?
हा सरपंच बोला ना.
संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत घरातून बाहेर पडू नका, जाऊ नका कुठं गाव सोडून.
का?
डिपार्टमेंटचे माणसं येणार इथं,
कोणत्या डिपार्टमेंटचे?
Police department.
का बरं?
कळन कळन सगळे कुठे एकाच वेळेस कळन हळूहळू तुम्हाला. थांबा, गाव सोडून जाऊ नका फक्त.
अरे सरपंचाला काय झालं? मी काय केलं आता?
अरे टाक ना लवकर रे.
प्रेम कुमार आहेत काय?
हा बोला ना सरपंच, काय म्हणता?
गेम चालल्यात वाटत, गेमच झाल्यात गावात जणू.
हा गेम झाल्यात नेमकं तुम्हाला म्हणायचं काय?
हा कुठं जायचं नाही ना संध्याकाळपर्यंत बाहेर?
हा आम्ही कुठं जाणार आहे गेम सोडून, कुठं गावाच्या बाहेर जाणार आहे?
जाऊ बी नका, पिंजरा येऊ राहिलाय गावात, आलं का लक्षात?
पिंजरा
पंचनामे बी व्हायचे राहिलेत अजून.
बिबट्या सुटला का गावात?
नाही, बिबट्या नाही सुटला गावात आहे ना, अनधिकृत गांजाची लागवड झाली,
मग हा गावात गांजी लागवड,
गांजाचे रोप लावले गेलेत अनधिकृत.
मग आमचं हा
आणि आणि गांजा सांभाळणे, गांजा लावणे, गांजा पाळणे हे हा तो अजामीन पात्र गुन्हा आहे. ज्या माणसाकडं गांजा सापडतो ना त्याला जामीन सुद्धा होत नाही, माहितीये का?
अहो ते सगळं खरं झालं, पण तुम्ही मला का सांगताय? मी काय केलंय?
चेअरमननी दिलेले रोप लावले,
हा लावले ते 20 येत.
20 झाडं आहेत ना, गंठ्याने झेंडूचे म्हणून दिले ना.
हा हा गंठन झेंडूचे होऊन दिलेले आहेत.
अरे गायबाने बघायचं ना मग, ते झेंडूचे आहेत का गांजाचे आहेत?
ते गांजा झाड होते.
अरे त्यांनी गांजाचे झाडं लावलीत. त्या चेअरमननी त्याला सांगितलं नर्सरीतून आण, आणि त्यांनी त्या पडक्या वाड्यातून सारे गांजाचे रोप आणले, अख्ख्या गावात लावले.
हा
माझी त्या गांठ्याची झाली ना भेट.
मी घरी जाऊन ते उपटून टाकू का मग?
काहीच नाही, काहीच करू नको. आम्ही फोटो बिटो व्हिडिओ शूटिंग काढून डिपार्टमेंटला पाठवून दिली.
अहो
आता ते पंचनाम्याला येऊ राहिलेत. लय कार्यकर्ते फिरत होते ना चेअरमनचे तुम्ही, आता बघा फळ कर्माचे.
अहो सरपंच ऐका, आमची थोडी चूक आहे त्याच्यात काही.
चूक नाही म्हणजे
अहो आम्हाला त्यांनी दिले, आम्ही लावले, आम्ही आम्हाला कुठं माहिती त्याचे झाड आहेत गांजाचे.
अरे कळत नाही का, वास बीस येत नाही का गांजाचा?
अवघड आहे.
होय श्याम इकडे, श्याम.
काय रे?
अरे ते सरपंच बघ काय म्हणते तर.
का हो?
बरं झालं बोलून घेतलं याला बी. माणसं सगळे एका जागेवर आले पाहिजे. कुठं पोलीस लोक पळत बसतील रे? एकाला श्यामला तिथून गाचंडील धरून आणायचं, प्रेम्याला तिकडून आणायचं, कुठं एका जागेवर बसले पाहिजे सगळे तुम्ही.
आपण का केलंय काय मी असं?
अरे गांठ्यांनी तुम्हाला झाडं दिले ना लावायला, रोप झेंडूचे, ते झेंडूचे नव्हते, त्या पडक्या वाड्यातून त्यांनी गांजाचे रोप उचलून आणून तुम्हाला दिले.
झेंडूचे. हा. मग अरे बाप,
त्यो गायबाना त्याला गांजातला आणि झेंडूचा फरक का ना? तुम्ही बी गायबाने झाले का?
हो सरपंच ऐका राव, हा आमच्यात काही चुकी नाही, आम्हाला माहिती नाही कसं आलं कसं काय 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 झालं, आम्हाला वाचवा यातून.
वाचवायचं ना तुम्हाला, तुमचा नियत त्याला बोलून घ्या.
हा हा मी फोन करतो लगेच, लगेच फोन करतो.
हा चेअरमनला इथं बोलून घ्या.
हा लगेच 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 लगेच.
तुम्ही दोघं चेअरमन धरून हाणता का? मी दोघांना वाचतो.
हाणीन हाणीन मी हाणतो ना, उलटा करून हाणतो, उलटा करून.
अहो मला 15 दिले, मी अजून 5 मागून घेतले.
हॅलो चेअरमन, कुठं इथं? हॅलो आवाज येतो तुम्हाला? लवकर ऐका ना राव. अहो ते आपलं हे झाड काय आहे? हा इथं या लवकर. हा उमरा झाडाखाली.
उमराच्या झाडाखाली या म्हणा.
हा या या लवकर या लवकर. हा येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले.
येऊ राहिले
येतं तिथं जवळ वाटतं कुठेतरी.
जवळच होते काय?
आपण झालंय काय पीएम कोण?
या इकडे ना, इकडे ना, इथं बसा.
हा
हे बघ धरलं मी. हा
म्हणजे सुजाताबाई बी आले म्हणजे काय संगत होते का काय?
ते काही असन, तुम्ही मूळ मुद्द्यावर या, विषय तो नाही महत्वाचा.
मी मूळ मुद्द्यावर येण्यापेक्षा आहे ना पोलीस गुद्द्यावर येणार आहेत आता.
संबंध काय पोलिसाचा?
संबंध काय?
चेअरमन, आम्हाला काय गुतून द्यायचा प्लॅन होता काय तुमचा?
अरे चेअरमन असल्यावर कस काय गुत्तन तुम्ही?
तुम्ही एकटे नाही गुतत आता, सुजाताबाई बी गुतत असत्यात.
कस काय गुतता?
कस काय
मग आता सुजाताबाई वेगळ्या कोठडीत, तुम्ही वेगळ्या कोठडीत, आणि नुसती चक्की पीसिंग अँड पीसिंग.
सगळ्यांचं महाराज तुमच्यामुळे आता.
आपण?
काय केलंय ना, तुमच्या सगळ्यांच्या घरी झेंडूचे रोप आले का?
हा मग मग अच्छा गावात वाटले आम्ही, पण तुमच्या दारात एक सुद्धा रोप नाही देणार.
गंठ्याने दिले का? गंठ्याला कोणी द्यायला सांगितले?
अख्खा वार्ड आमचा फुलांनी आम्ही हे मी स्वतः दिलेत.
म्हणजे गंठ्याला रोप देणारे कोण? स्वतः चेअरमन.
हा स्वतः लिहून देईन, स्वतः चेअरमननी रोप वाटले,
अहो <laughs> आणि इथं तुम्ही चेअरमन फसले.
बघितलं का, बघितलं का, आमची चूक काहीच नाहीये.
तुम्ही गावात राजकारणाला गेले, आम्ही फळ झाडं दिले, तुम्ही फुल झाडं दिले.
फुलाचे झाड दिले. हा
अहो पण फुलाचे झाडं देताना विचार करायचा ते झाडं कशाचे आहेत? अहो गंठ्यानी झेंडूचे झाडं समजून यांना गांजाचे झाडं दिले.
ओ सरपंच, गांजेचे झाड
मग सुजाताबाईच्या दारात गांजा, घरात गांजा, बेडरूम मध्ये गांजा, कुंडीत गांजा, याच्याकडे 20 झाडं, याच्याकडे 20 झाडे, अख्ख्या गावात झाडं.
हा
अहो त्या पठ्ठ्या नर्सरीत गेलाच नाही, त्यांनी मागच्या पडक्या वाड्यातून रोप उपटले आणि सगळ्यांच्या दारात लावले.
मग
मी गंठ्याला म्हणला, अरे गंठ्या तू काय करतोय? म्हणला चेअरमननी झेंडूचे झाडं लावलेत. मी बघितलं तर झेंडूचे झाडं नव्हते. म्हणलं चेअरमन माझ्यावर गेम करतोय ना, एकदा झाडाची लागवड वाहून द्याच. आणि तुम्हाला माहितीये झेंडूची लागवड करणे, झेंडू सांभाळणे, सॉरी, झेंडू झालं. गांजाची लागवड करणे, गांजा सांभाळणे, गांजा वडणे अजामीन पात्र गुन्हा आहे.
पात्र गुन्हा हे मला माहिती आहे ना, पण आता याच्यात तर गुतलो आपण, आमचा अख्खा वार्ड गुतल.
हा मग
आता पिंजरा येणार आहे.
हा
अख्ख गाव ज्यांना ज्यांना तुम्ही झाडं दिलेत ना गांजाचे, अख्ख गाव गुतणारे. आपण फक्त लांबून माझ्या बघणार, लांबून. आता मी हे बघा, डिपार्टमेंटने मला कॉल केलता, मी म्हणलं अख्खा पिंजरा घेऊन या, गाव वाचणार नाही छोट्या गाडीत तुमच्या त्या जिप्सी बिप्सी मार्शल मध्ये. आता पिंजरा येत असतो आणि सगळे घेऊन जात असतो.
सरपंच चेअरमन बॅक फुटवर, परत पाठीमाग. तुमच्या विरोधात आम्ही माणूस येत नाही, काही नाही, परत बिनविरोध सरपंच. पण एवढं प्रकरण तेवढं निस्तारा, नाही तर आमचा वाखा वार्ड जाईन खडी फोडायला.
वार्ड जाऊ द्या वार्ड, तुमचं काय होईल, सुजाताबाईचं काय होईल लक्षात घ्या. एका कोठडीत सुजाताबाई, एका कोठडीत चेअरमन, दोघ असे गाजाला धरून एकमेकाकडे बघा नुसतं.
कशी दिसन मी पिंजऱ्यात जाताना?
तू मेरे सामने आणि मैं तेरे सामने.
सुजाताबाई घाबरू नका सरपंच. आता काहीतरी तुम्हाला एवढी रिक्वेस्ट आहे बा, काही करा पण एवढं लचांड तिकडं जाऊ द्या. आम्ही ते आत्ता माणसं लावून ते गांजाचे रोप परत तिकडं वाड्यात टाकून देतो, पण काहीतरी करा हे.
हा
आणि आम्ही मान शब्द देतो तुम्हाला का रे प्रेम, मी वैयक्तिक उभा राहत नाही, आमच्या पॅनलचा माणूस सुद्धा राहत नाही, पण तेवढं थांबवा, तेवढं पिंजरा तिकडं थांबवा.
बरोबर तुम्ही द्या. हा
पिंजरा थांबायचं म्हणताय?
हा थांबायचं थांबायचं.
बर बर बर, थांबो.
हा
पण आता परत मध्ये यायचं नाही गावाच्या विकासात.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आता महिनाभर आहे ना, मी जे फळझाडं लावलेत ना, त्या फळझाडांना पाणी घालायचं तुम्ही या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी.
हा आळे सुद्धा करू, आळे खत टाकू, पण आता तेवढं पॅनल थांबवा.
ठीक आहे, मी जातो, सांगतो आणि सांगतो पोलीस डिपार्टमेंटला ते गांजाचे झाडं नव्हते, ते झेंडूचे झाडं होते, आणि मग ते येणार नाहीत आणि विषय संपून टाकू.
हा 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 तोपर्यंत आम्ही ते गोळा करून घेतो आणि तिकडे पुरून टाकीतो.
हा हा, चला येऊ का मग मी?
बरं झालं भाऊ, या तुम्ही या.
परत माझ्या नादी लागायचं नाही.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या गांठेरी खडी फोडायला पाठीला असता आपल्याला.
चूक तुमची, सगळं तुमचं, आम्ही काय पाणी घालायचं झाडाला?
पिंजऱ्यात जाऊस तर झाडाला पाणी घाल, नाही तर तिथं खडी फोडावं लागेल.
हे हिला काय करे राव. हा चल.
आणखू तर फावड.
हा चला वा सुरू. तुम्ही तिथं आता चांगलं खड्ड कर तिथं. हा बाद झालं, बाद झालं. घ्या आमच्या वय बाईंच्या हस्ते लावायचं.
जाऊ दे.
मॅडम लावा हात तुम्ही आता.
अहो, असं काही नाही माझं.
हा ही प्लॅस्टिकची पिशवी काढून टाकावं लागत बरं का. हा काढून लावा माती. ए चला आळे करून घ्या या झाडांना.
अहो चेअरमन, याला काय आळे? अहो हे कपाशी झाड आहेत.
कपाशीची असू नाही तर तिकडं काँग्रेसाची असू, सरपंचांनी सांगितलं ना आळे करायचे करा, का जायचंय ते खडी बोडायला पिंजर येऊन राहिलं.
नाही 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 भाऊ, आळे करू.
मग चला सुजाताबाई तुम्ही या तिकडं, हे होते इकडं, मी थोडे या झाडांना आळे करतो. अयो कधी एवढं काम केलं नाही सुजाताबाई मी.
पहिलीच वेळ आहे.
नका बोलायला लावू, तुमच्यामुळे आहे ना अशी वेळ आली माझ्यावर. लग्न झाल्यापासून आहे ना असले दिवस मी पहिल्यांदा बघितले.
अहो चेअरमन, झाड कोणाचे?
हा.
चमकलंय चमकणार कोण? कष्ट करतय कोण? त्यापेक्षा ते विकत आणून झाडं लावले असते ना, ते परवडलं असतं बाबा मला तर.
चूक झाली, त्या गांठ्याला सांगितलं आणि हे अवदासा अशी त्यांनी करून ठेवली.
हो चेअरमन, अहो घात झाला घात.
काय झालं बाबा? आला काय पिंजरा?
घात नाही, स्कॅम झाला स्कॅम आपल्या सोबत.
काय झालं?
हो, आपण अख्ख्या गावाच्या झाडांना आळे करीत बसलो, आपण आपल्या घरचे झाड बघितले का?
फेकले ना उपटून आता.
अरे फेकले नाही बाबा, ते झाड झेंडूचे होते.
अरे.
झेंडूचे होते?
हा,
झाडे झेंडूचे होते?
झाड झेंडूचे होते, ते गंठ्याने दिलेले झाड आपल्याला झेंडूचे होते.
म्हणजे आज सरपंचानी आपल्याला परत भजील काय?
हा. परत नाही, कायमच फशी देत, आजच नाहीये.
अरे ते झेंडूचे झाड बरोबर दिले होते, या सरपंचानी अख्ख्या गावचे आळे आपल्याकडे करून घेतले आपल्याकडून. सरपंच बघू सरपंचाकडे चला.
खोरं उचलान जा घेऊन तिकडं.
अहो पण तुम्ही काय रडता? तुम्हाला नव्हतं बोलावलं बुंदी खायला. सरपंच, समजा मोबाईलचा स्पीकर खराब झालाय तर त्याच्या दोन वायरी काढून आपल्या घरातल्या होम थिएटरच्या स्पीकरला जोडल्या तर आवाज येईन का हो?
हम्म हम्म गंठन कुमार, मोबाईलचा जीव केवढा, त्या होम थिएटरच्या स्पीकरचा जीव केवढा. अरे कसं काय शक्य आहे? अय सॅम इकडे.
काय म्हणता?
अरे तुला एक ब्रेकिंग न्यूज कळाली गावातली?
नाही बाबा.
अरे ते किरोणाच्या दादाने दुसरं लग्न केलं ना.
खरंच?
हा.
बापरे मग.
सरपंच, समजा एखादा मोबाईलचा स्पीकर बंद पडलाय आणि दुसऱ्या चांगल्या मोबाईलचा स्पीकर काढून त्याला टाकलं ती मॅच होईन का हो?
गंठ्या, म्हणजे तू एक बिघडलेला मोबाईल नीट करण्यासाठी दुसरा चांगला मोबाईल बिघडून ठेवणार आहे का नाही?
सरपंच, मग तर सुजाताच अवघडच आहे आता, हे का नाही?
हा ना.
सरपंच, तुम्हाला कोण म्हणलं माझ्याकडे बिघडलेला मोबाईल आहे?
होय, ती दादाची दुसरी बायको सुजातापेक्षा भारी हो.
अरे तू कशाला याचे स्पीकर त्याला आणि त्याचे स्पीकर याला टाकू राहिला राव. हा सॅम, काय म्हणत होता तू?
मी काय म्हणतो, ते दादाची जी दुसरी बायको आहे ती लेकरावाली आहे का बिगर लेकरावाली?
सरपंच, मी काय म्हणतो,
अरे गप ना राजा, तुम्हाला मोबाईल मधलं नाही ना कळत बाबा, ऐक ना.
नका का कळा ना, एवढं काय खेपसून बोलता? एखाद्याला नाही कळत, बुद्धी कमी असते कोणाकोणाची, त्यांना नसन कळत, एवढं काय अडून बोलता?
गंठन माफ कर बा मला, हाय माझी बुद्धी कमीच आहे, मला नाही कळत काही त्यातलं मोबाईल मधलं, कृपा करून परत नको विचारू.
गंमत गंमत गंमत.
आता काय नवीन?
सरपंच, माझ्याकडे चांगला मोबाईल नाही, बंद पडलेला मोबाईल नाही.
असं मग टाइमपास करतो का इथं तू?
हा.
ह.
काय सुजाताबाई?
काय हो गंठन भाऊजी?
बसा.
काय म्हणता?
बरं, एकट्या एकट्याने बुंदी खाल्ली हा?
कोणाची बुंदी? बसा खाली.
अहो, तुमच्या नवऱ्याने लग्न केलं ना काल, त्याची बुंदी.
काय, माझ्या नवऱ्याला लग्न केलं?
हा.
अहो, काय म्हणता गंठन भाऊजी?
हा मग काल लग्न केलंय तुमच्या नवऱ्याने.
बाई, वाटोळं झालं. कालच वट पौर्णिमा झाली, बाई, दोरे गुंडाळले माहिती का, लगेच आज लग्न केलं का त्यांनी?
अहो पण तुम्ही का रडता? तुम्हाला नव्हतं बोलवलं बुंदी खायला? अहो काळजी नका करू, एवढ्या मूठभर बुंदीसाठी कुठं रडतेत वय? अहो खालच्या आळीत आहे ना लग्न आहे, मी मागाशी गेलतो ना तेव्हा त्या बायका पुऱ्याला आटत होत्या. तुम्ही काळजी नका करू, आपण तिथे जाऊन बुंदी खाऊ. मी स्वयंपाक झाला बघतो आणि तुम्हाला सांगायला येतो. अहो नका रडू बुंदीसाठी, जाऊन दे, मी बुंदी ते स्वयंपाक झाला का बघून येतो आणि तुम्हाला सांगतो.
बाई.
बाईच्या डोळ्यात पाणी. अरे असा कोण माईका लाल आहे गावात ज्यांनी सुजाताबाईच्या डोळ्यात पाणी आणलंय? फाडून टाकीन, तोडून टाकीन. बाई तुम्ही घाबरू नका, चेअरमन तुमच्या सगळे, फक्त नाव सांगा, फाडून टाकीन. सांगा.
अहो, माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं.
दुसरं लग्न. दुसरं लग्न.
पण तुम्ही का रडता?
बाई येतो मी, येतो. सुजाताबाईच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं. वा, भास वाटतो या एक का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही. काय बेब्या जब्या बजाव बजाव.
हा, डिंग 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 डिंग.
भास वाटतो या एक का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही.
सुखाच्या या सपनाला दार नाही.
पुढे
हा हा, पुढे.
एक काम करा आता. मस्त पैकी आज आहे ना दरी हत्तीहून साखर वाटायची गावात.
हा, पण एवढं हाती येईन का?
तुला काय करायचं, फक्त साखर वाट.
हा, साखर.
हा हा.
चालन चालन.
सुजाताबाईच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय. तुझ्या डोक्या बाहेरचा विषय.
हा.
आता साखर वाटताना प्रत्येकाला सांगायचं चेअरमनच्या इथं जेवण ठेवलंय, वाड्या वस्तीवर सगळ्यांना सांग.
हा,
आणि चूल बंद आवडत नाही, करदुडा बंद, म्हणजे ते सगळे चाले त्याच्यात.
बरोबर.
सगळ्यांना खरडून सगळ्यांना सांगायचं जेवायला.
चालन.
चल. भास वाटतो या हे खर का सपान, सुखाच्या या सपना तर नाही.
चेअरमन डोक्यात लागलं काय रे?
जाऊ दे, पैसे तर आले ना.
बुंदी बुंदी. हो सुजाता वहिनी, तुम्ही अजून इथंच रडत बसल्यात का? अहो चला तिकडे पंक्ती बसल्यात, नंतर जाईन बुंदी संपूर्ण बसताना तर रातभर रडत.
ते बुंदी राहू द्या गंठन भाऊजी, तुम्ही पहिले ना सरपंचाच्या इथे जा, त्यांना म्हणावं चेअरमनला थांबवा, ते ना रागाच्या भरात माझ्या नवऱ्याला मारायला निघालेत.
चोरमन?
हा.
अरे हो सरपंच, अयो.
खरे
अहो, ते चेअरमनच्या डोक्यावर परिणाम झालाय तिकडं.
परिणाम झालाय?
हा, नुसते येड्यागत करू राहिले तर मला म्हणतात पिर्या आणि स्वतःला जबे म्हणून राहिले तर. अयो, आणि वरून दोरून मला म्हणते पिर्या वाजव पिर्या वाजव आणि येड्यासारखं नाचू राहिले तर.
इथे अचानक काय झालंय चेअरमनला?
मला नाही माहिती भाऊ.
कुठे चेअरमन?
ते तिकडे मागायचे अजून.
चल बरं.
सरपंच खून मर्डर खचाक, सरपंच मर्डर खचाक.
अरे कोणाचा मर्डर झाला?
झाला नाही अजून, होणार आहे.
कोणाचा होणार आहे?
सुजाताबाईच्या नवऱ्याचा.
आणि कोण करणार आहे?
आपले चोरमन.
चोरमन का करणार आहेत?
ते नाही माहिती. सुजाताबाई म्हणली तुम्ही सरपंचाकडे जा, चेअरमन आहे ना माझ्या नवऱ्याचं मर्डर करणार आहे, सरपंचांना सांगा त्यांना अडवायला.
बघितलं का सरपंच, मी काय म्हणलं होतं, त्या चेअरमनच्या डोक्यावर आहे ना परिणाम झालाय आणि त्यांच्या डोक्यावर भूत सवार झालेलं आहे.
भूत? हो सरपंच, मला भूत बघायचं म्हणजे बघायचं म्हणजे बघायचं.
अरे घंट्या, तो भूत राहू दे बाजूला, ती म्हण असते तशी प्रेम्या. चेअरमन मुंबईला जाऊन सुजाताबाईच्या नवऱ्याचा खून करण्याआधी आपण एसटी स्टँडवर गाठू. तू एक काम कर, रस्सी आण, गडी मोठा आहे.
लगेच घेऊन आलो, लगेच.
हा.
चेअरमन आडवान त्यांची जिरवा.
अलगूज वाजन भात अन भलतच झालं या आज, अन ला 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 अन रा रा री रा रा री रा रे अग झनानल काळजा मंदी.
ए, धर रशी आण, रशी आण, रशी आण, रशी आण.
सरपंच बघितलं का? डोक्यात घालायला काठी पण घेतलेली
झालंय काय पण? ए, झालंय काय? अरे पण मला बांधताय का म्हणून तुम्ही?
ए, पक्क धर रे, सोडू नका.
अरे आम्ही तुम्हाला मर्डर करून देणार नाही चेअरमन.
अरे तुम्ही डोक्यावर पडले काय? मी कशाला मर्डर करू?
कशाला मर्डर करू?
हा?
आम्ही डोक्यावर पडलो.
हा.
तुम्ही तिकडे जाऊन त्या सुजाताबाईच्या नवऱ्याचा खून करा आणि परत म्हणा आम्ही डोक्यावर पडलो.
आज सुजाताबाईच्या नवऱ्याचा कशाला खून करू? त्या सुजाताबाईच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय, सुजाताबाई झाली आता मोकळी. जाब्या बजाव झालं. जिंग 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 जिंग.
ए, गा बसा.
आता उत्तावेळ झालो, गुडघ्या गाबा शिंग बांधलं, तुझ्या नावाचं गई निशल टॅटूने गोंधलं. आता आधी
ए, टॅटू, गप. अहो काय येड्यांचा बाजार आणि पेडाचा पाऊस लावलाय तुम्ही, येडे झाले का काय?
काय झालं?
अरे त्या सुजाताबाईच्या नवऱ्याने नाही दुसरं लग्न केलं.
मग?
तुझ्या दाद्या होता का दाद्या, त्यांनी दुसरं लग्न केलं आणि त्याच्या बायकोचं बी नाव सुजाता आहे ना.
हा. नाही नाही, ती सुजाताबाई रडत होती, मला रडू रडू सांगितलंय म्हणे दुसरं लग्न केलं माझ्या नवऱ्याने म्हणून.
नाही, ते थोडा घोळ झाला.
काय?
मीच सांगितलं की तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं म्हणून.
तू सांगितलं सुजाताबाईला?
मला ती सुजाता वाटली ना, मी त्याच्यामुळे सांगितलं.
अरे तुझ्या याच्यामुळं अख्ख्या गावात माझा हसू होईन एवढा चांगला मूड होता माझा गांठ्या. थांब थांब थांब, पियामे तू पैसे आण पियामे पहिले तुला साखर वाटायला पैसे दिले मी, आण आण लवकर.
कसले पैसे? अहो राहू द्या ना राव.
बाय आयला थांब, आता पहिलं त्या गंठ्याचा बेत बघतो आणि मग आता.
हो, काय झालं रडायला?
तुम्हाला नाही माहिती झालं का?
नाही.
माझ्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं.
खरं? आणि मग त्यात रडण्यासारखं काय एवढं आहे?
मग काय करू?
अहो, असं बी त्याला कुठे किंमत होती तुमची? हा, मी काय म्हणतोय, माझी बी इच्छा आहे दुसरं लग्न करायची, जाऊन का?
मिळेल मुर्द्या. तुला मी.